AAWAJ SATYACHA NEWS LIVE digital माध्यमातून एक विश्वसनीय नाव. AAWAJ SATYACHA NEWS लाईव्हच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
वडकी येथे भरदिवसा घरफोडी, सोन्याच्या दागिन्यांसह नगदी रोख घेऊन चोरटे पसार. राळेगाव तालुक्यातील वडकी येथे चोरट्यांनी भर दिवसा घरामध्ये प्रवेश करून घरातील कपाटामध्ये ठेवलेले सोन्याचे दागिने आणि नगदी रोख लंपास केल्याची घटना मंगळवार दिनांक 17 डिसेंबर रोजी दुपारी 2च्या दरम्यान घडली आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार वडकी येथे राहत असलेले प्रशांत पडोळे, बंडू पडोळे आणि सुभाष तोडासे हे कुटुंब घर बंद करून सकाळी कामानिमित्त शेतात गेले होते. दरम्यान पाळत ठेवून असलेल्या चोरट्यांनी या संधीचा फायदा घेतला आणि बंद घरामध्ये प्रवेश केला. यावेळेस प्रशांत पडोळे यांच्या घरातील कपाटात ठेवलेलं साहित्य विस्कटून कपाटाच्या चावीनं त्यांनी कपाट उघडून ड्रॉवरमध्ये ठेवलेले नगदी 15,000 रुपये आणि 3 तोळ्याची सोन्याची पोत, 3 ग्रॅम कानातले आणि 1 ग्रॅम सोन्याची पोत लंपास केली आहे. तसंच या घराला लागून असलेल्या बंडू रामाजी पडोळे यांच्या बंद घरात सुद्धा चोरट्यांनी प्रवेश करून कपाटातील काही वस्तू लंपास केल्यात. नंतर या चोरट्यांनी घराच्या मागील बाजूला असलेल्या सुभाष तोडासे यांच्या घरात प्रवेश करून कपाटातील 2 ग्रॅम सोन्याचे कानातले आणि नगदी 7,000 रुपये असा ऐवज चोरून नेलेला आहे. या चोरट्यांची चोरीची पद्धत पाहिल्यास ते याच परिसरातील आणि माहितगार असल्याचे दिसत आहे. दरम्यान प्रशांत पडोळे यांची मुलगी हर्षदा ही शाळेतून घरी आल्यानंतर ही घटना उघडकीस आली. अस्ताव्यस्त पडलेलं साहित्य कपाट पाहून तिला धक्काच बसला आणि तिने ही बाब आई वडिलांना सांगितली. या गावामध्ये ज्या ठिकाणी ही चोरी झाली तेथील रस्ता हा रहदारीचा असून समोर मोकळ्या जागेत त्याचवेळी मुले खेळत होती. त्यांची नजर चुकवत चोरट्यांनी घरात प्रवेश केल्याचं दिसतंय. या दिवसात शेतकामामुळे सहसा ग्रामीण भागात घरी कुणी नसतं आणि भर दिवसा घडलेल्या चोरीच्या घटनेमुळे परिसरात सध्या भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव भोरकडे यांना चोरीची माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळ गाठून परिसरातील CCTV फुटेजसह घटनास्थळाची पाहणी करून माहिती घेतली आणि या घटनेचा पुढील तपास ठाणेदार सुखदेव भोरकडे यांच्या मार्गदर्शनाखाली बीट जमादार संदीप मडावी, अविनाश चिकराम हे करीत आहेत.